बहुचर्चित सिनेमा धर्मवीर टू या सिनेमाचं प्रदर्शन आता लांबणीवर गेलंय. नऊ ऑगस्टला हा सिनेमा जगात मराठी आणि हिंदी भाषेमध्ये प्रदर्शित होणार होता. मात्र राज्यात होत असलेली अतिवृष्टी आणि ओढवलेली पूर परिस्थितीमुळे सिनेमाचं प्रदर्शन आता पुढे ढकलण्यात आलंय. धर्मवीर टू या सिनेमाचं टीजर, गाणी आणि ट्रेलरला सोशल मीडियावर चांगलाच प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे सिनेमाविषयीची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये चांगलीच निर्माण झाली होती. म्हणून निर्माते मंगेश देसाई म्हणाले की गेल्या काही दिवसांपासून अवघ्या महाराष्ट्रात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि काही गावं पाण्याखाली गेली असून काही गावांचा संपर्क देखील तुटलाय. राज्यात सुरू असलेली ही पूर परिस्थिती पाहता धर्मवीर टू हा सिनेमा नऊ ऑगस्टला प्रदर्शित करणे योग्य वाटत नाही. महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यात पाणी असताना, त्यांच्यासमोर असलेल्या अडचणी असताना त्याच काळात सिनेमा प्रदर्शित करण्यापेक्षा परिस्थितीचा आढावा घेऊन आम्ही सिनेमाची प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलणार आहोत. त्यांच्यासमोर असलेल्या अडचणी असताना त्याच काळात सिनेमा प्रदर्शित करण्यापेक्षा परिस्थितीचा आढावा घेऊन आम्ही सिनेमाच्या प्रदर्शनाची तारीख लवकरच जाहीर करू, असं देखील सांगितलंय. त्यामुळे आता हा सिनेमा कधी रिलीज होणार याची आता वाट पाहावी लागणार आहे. एकूणच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सत नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.